नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सद्यस्थितीत जर आपण पाहिलं तर शिक्षकेतरांची पदभरती, रिक्त पद, त्या अनुषंगानेच सध्या आपण मंडळी कसे आनंदी आहोत, उत्साही आहोत. मित्रांनो, या संदर्भानं आमच्या भागामध्ये सर्व प्रकारच्या ज्या शिक्षकेतरांच्या संच मान्यता आहेत या आम्हाला मिळालेल्या आहेत. तुम्हाला सुद्धा संच मान्यता मिळालेल्या असतील व आपलं पदनिर्धारण त्या ठिकाणी शिक्षकेतरांचं झालं असेल. तर मित्रांनो, जर आपल्याला संच मान्यता मिळाली नसेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपण कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो, ह्या संच मान्यता ज्या आहेत, आपला जो 30/9/2023चा जो पट होता त्या अनुषंगाने या संच मान्यता आकृतीबंधाच्या अधीन राहून त्या ठिकाणी आपल्याला ही पदनिर्धारण मिळालेलं आहे. परंतु एक आशा पल्लवी झालेल्या आहेत मित्रांनो, परंतु बाब एवढी सोपी नाही. आताच एक बातमी त्या ठिकाणी कानावर आली आहे की साधारणतः नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये या ठिकाणी आपल्या विधानसभेच्या निवडणूक आहेत. म्हणजे त्या अनुषंगाने अतिशय गतिमानता आपल्याला या पदभरती प्रक्रियेच्या संदर्भात आपल्याला करावी लागणार आहेत. तर मग सर्वप्रथम जर कोणती बाब येत असेल तर मित्रांनो ती येते रोस्टर, बिंदू नामावली. ही बिंदू नामावली आपली काही जणांच्या त्या ठिकाणी तपासलेल्या आहेत, परंतु काही जणांच्या तयार नाहीत आणि काही जण तयार करायच्या मनस्थितीमध्ये त्या ठिकाणी म्हणजे सुरुवात त्यांनी केलेली आहे. परंतु ही बिंदू नामावली तयार करत असताना मित्रांनो, साधारण जर आपण विचार केला तर 2019चा शासन निर्णय आहे, त्यासोबतच जुलै 2021चा शासन निर्णय आहे आणि सोबतच आता फेब्रुवारी 2024चा SEBCच्या अनुषंगाने शासन निर्णय आहे. या तिन्ही शासन निर्णयाची मदत घेऊन आपल्याला या रोस्टरचं त्या ठिकाणी तयार करावं लागणार आहे. तर हे तिन्ही शासन निर्णय किंवा आणखी बिंदू नामावली सोबत एक सूची असते मित्रांनो, या सूचीची सुद्धा माहिती मी आपल्या माझी शाळा माझे कार्यालयाचा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यावर हे तिन्ही GR आणि ती सूची हे सर्व प्रकारचं काही देणार आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा आणि माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या युट्यूब चॅनलची व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही त्याच्याद्वारे त्या ग्रुपला जॉईन होऊ शकता, जेणेकरून तुम्हाला हे तिन्ही GR त्या ठिकाणी देण्यात येतील. तर मित्रांनो बघा, मुळात त्या ठिकाणी मुख्य लिपिक, वरिष्ठ लिपिक, अधीक्षक असा एक ग्रुप आपल्या रोस्टरचा पडतो आणि कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक सोबतच ग्रंथपाल यांचा एक ग्रुप पडतो. म्हणजे शिक्षकेतर असे दोन ग्रुपमध्ये त्या ठिकाणी बिंदू नामावलीसाठी डिवाइड होतात, दोन ग्रुप त्या ठिकाणी होतात. पैकी जर पहिला ग्रुप जर पाहिला मित्रांनो, अधीक्षक, मुख्य लिपिक आणि वरिष्ठ लिपिक, तर ही साधारणतः पदोन्नतीचा संवर्गाची पदं आहेत. त्यामुळं हे पदोन्नतीच्या संवर्गातून त्या ठिकाणी आपल्याला याचं आरक्षण पाहावं लागते. सोबतच जो दुसरा ग्रुप आहे आपला कनिष्ठ लिपिक, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, याच्यामध्ये सुद्धा 50% सरळ सेवा आणि 50% पदोन्नतीने ही पदं भरण्यात येतात. तर हे कोणत्या पद्धतीनं आपण रोस्टर याचं तयार केलं पाहिजे याचं सविस्तर पुढील व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. ही होती अनुषंगिक बाबी या या रोस्टरच्या बाबतीतल्या. सोबतच मित्रांनो, आता हे रोस्टर झाल्यानंतर आपल्या तिथे समायोजन प्रक्रिया या ठिकाणी चालू होणार आहे. तसे आदेशही सुद्धा शासनाचे आलेले आहेत. मग समायोजन प्रक्रियेमध्ये काय होणार, तर या ठिकाणी जर तसं पाहिलं तर मित्रांनो जवळपास 2000 सालापासून भरती बंद आहे. त्यामुळे एक्सेस कोणी असं मला तरी वाटत नाही, एक्का दुक्का एखाद्या ठिकाणी असू शकतात. त्यामुळे समायोजन प्रक्रियेचा आपल्या रिक्त पदावर फारसा काही परिणाम होणार नाही आहे. ही पदं आपली पदोन्नतीने म्हणा किंवा सरळ सेवा भरतीने भरावी त्या ठिकाणी आपल्याला लागणार आहेत. ह्या होत्या मित्रांनो रोस्टर आणि समायोजन. याच अनुषंगाने शिक्षकेतर भरतीच्या अनुषंगाने इतरही ज्या काही अपडेट असतील त्या मी माझी शाळा माझे कार्यालय या यूट्यूब चॅनल मार्फत आपणापर्यंत पोहोचवणार आहे. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा व व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून ह्या ज्या गोष्टी आहेत की ज्या परिपत्रक असतील किंवा GR असेल हे मी त्या ग्रुपवर देणार आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ती उपलब्ध होऊ शकतील. चला भेटूया पुन्हा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.